Yugendra Pawar यांचा साखरपुडा हा मुंबईमध्ये पार पडलेला आहे आणि त्याच ठिकाणची ही थेट दृश्य आहेत. आज अजित पवार आणि शरद पवार हे देखील इथं एकत्र आले होते आणि हे दोघं आपण पाहतो, युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी या दोघांचा देखील साखरपुडा समारंभ आज संपन्न झालेला आहे. आणि याच समारंभातले ही दृश्य आज पवार कुटुंब एकत्र आलं होतं आणि त्याच ठिकाणची ही दृश्य आपण बघू शकतोय. युगेंद्र पवार यांचा साखरपुडा संपन्न झालेला आहे आणि याच निमित्तानं पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र आलं होतं. आपण बघू शकतो ही दृश्य. याच सोहळ्यामध्ये पवार कुटुंबातील सगळे सदस्य हे एकत्र आल्याची देखील माहिती आहे. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुड्याचा हा सोहळा संपन्न झालेला आहे. पवार कुटुंबामध्ये पुन्हा एक शुभकार्य पार पडलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवारांचे पुत्र युगेंद्र पवार यांचाच आज साखरपुडा झालेला आहे आणि या साखरपुड्याच्या समारंभाला संपूर्ण पवार कुटुंब उपस्थित होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांच्या साखरपुड्यानंतर आता युगेंद्र पवार यांचाही आज साखरपुडा झालेला आहे आणि त्यातीलच ही दृश्य आपण बघू शकतोय. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुडा अगदी काही वेळापूर्वीच संपन्न झालेला आहे आणि त्यानंतर आपण ही दृश्य बघत आहोत. शरद पवार असतील, अजित पवार असतील, आज दोन्ही नेते हे एकत्र आल्याचं देखील कळतंय. त्यामुळे काही चर्चा झाली आहे का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. मात्र ही दृश्य आपण पाहतोय थेट NDTV मराठीच्या माध्यमातून. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी हे सध्या या हॉटेलमधून बाहेर आलेले आहेत. पवार कुटुंबात पुन्हा एकदा शुभकार्य पार पडलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांचाच आज साखरपुडा संपन्न झालेला आहे आणि याच सोहळ्यासाठी पवार कुटुंब उपस्थित होतं. हे दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीने सगळा सोहळा संपन्न झाल्यानंतर तर पवार कुटुंब हे हळूहळू या हॉटेलमधून बाहेर पडतं आणि बाहेर आल्यानंतर इथं फोटो सेशन देखील केलं जातं. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुडा सोहळा हा संपन्न झाल्यानंतर हे दृश्य आपण बघत आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांचा साखरपुडा अवघ्या काही दिवसांपूर्वीच झाला होता आणि त्याचनंतर आता युगेंद्र पवार यांचाही साखरपुडा झालेला आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र आलं होतं. तनिष्का कुलकर्णी यांची ही दृश्य आणि त्या ठिकाणी युगेंद्र पवार हे देखील उपस्थित आहेत. दोघांचाही साखरपुडा आज संपन्न झालेला आहे. या सोहळ्यानंतर आता राजकीय वर्तुळामध्ये नेमक्या काय चर्चा घडतायत ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण पवार कुटुंब सहसा राजकीय कारणांमुळे एकत्र येणं टाळत असतं. मात्र या कार्यक्रमाला पवार कुटुंब एकत्र आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. या फोटोमधून देखील आपण बघू शकतोय. अजित पवार असतील किंवा मग शरद पवार असतील एकत्र आले होते. त्यामुळे सुप्रिया सुळेंची ही दृश्य, सुप्रिया सुळे देखील याच सोहळ्याला उपस्थित होत्या.
आणि त्यांनी देखील आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी या दोघांना देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ही ताजी दृश्य हॉटेलमधली आपण बघू शकतोय. पवार कुटुंब हे एकत्र आलेले आहे. सातत्यानं सांगितलं जात असतं की आम्ही राजकीय वैचारिक मतभेद आमचे असले तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रितच आहोत, मनभेद नाहीयेत असं सातत्यानं पवार कुटुंबियांकडून सांगितलं जातं आणि त्याचीच ही प्रचिती आपण बघू शकतोय. पवार कुटुंबामध्ये साखरपुड्याचा सोहळा आणि याच सोहळ्याला सगळं पवार कुटुंब एकत्र आलं होतं. पवार कुटुंबात पुन्हा एकदा हे शुभकार्य पार पडलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांचाच आज साखरपुडा झालेला आहे. या साखरपुड्याला सगळं पवार कुटुंब उपस्थित होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांचा अवघ्या काही दिवसांपूर्वी साखरपुडा संपन्न झाला होता आणि त्याच नंतर युगेंद्र पवार यांचाही आज साखरपुडा हा संपन्न झालेला आहे. तनिष्का कुलकर्णी यांची ही दृश्य पुन्हा एकदा सुप्रिया सुळे यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांना. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. देवेंद्र,
वर्षा, युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुड्याचा सोहळा नुकताच पार पडलेला आहे. मुंबईतल्या प्रभादेवी इथल्या एका इमारतीमध्ये हा सगळा साखरपुड्याचा सोहळा पार पडलेला आहे. संपूर्ण शरद पवार कुटुंब जे आहे ते उपस्थित होतं. स्वतः शरद पवार असतील, अजित पवार असतील किंवा संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे ते उपस्थित होते. नुकताच हा साखरपुड्याचा सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे आणि संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे ते एकत्रित आपल्याला या सगळ्या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळालं.
देवेंद्र, यावेळेस काही चर्चा झाली आहे का? काही आतली दृश्य आपल्यापर्यंत पोहोचली आहेत? देवेंद्रांपर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, मात्र आपण पाहतोय माध्यमांसमोर देखील आता युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी हे आलेले आहेत. पवार कुटुंबामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्यानंतरची ही दृश्य. पवार कुटुंबियांची राजकीय पटलावरची वाटचाल वेगवेगळी असली तरी कौटुंबिक आणि नातेसंबंधांमध्ये मात्र त्यांच्यातील जिव्हाळा अनेकदा समोर येत असतो. मुंबईमध्ये पवार कुटुंबियातील नात्याची घट्ट वीण पुन्हा एकदा समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या साखरपुड्यानंतर आता त्यांचेच बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांचाही साखरपुडा संपन्न झालेला आहे आणि याच निमित्तानं पवार कुटुंब हे एकत्रित आले होतं. सुप्रिया सुळे देखील या सोहळ्याला उपस्थित होत्या. पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आलं होतं. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा हा सोहळा. पुन्हा एकदा जाणार आहोत, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. देवेंद्र,
वर्षा, नुकताच हा साखरपुड्याचा कार्यक्रम जो आहे तो मुंबईत पार पडलेला आहे. या युगेंद्र आणि तनिष्का यांच्या साखरपुड्याच्या सोहळ्यासाठी संपूर्ण पवार कुटुंब जे आहे ते आज उपस्थित होतं.
हो,
यापूर्वी देखील आपण बघितलेलं आहे की कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त पवार कुटुंबीय एकत्र येत असतात आणि अशाच पद्धतीचा कार्यक्रम जो आहे तो आज मुंबईत पार पडलेला आहे. युगेंद्र आणि तनिष्का यांच्या साखरपुड्याचा हा सोहळा होता. साधारण 2 ते 2.5 तास संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे ते एकत्र होतं. साधारण अर्ध्या ते पाऊण तासापूर्वी शरद पवार जे आहेत, शरद पवार, प्रतिभा पवार ते या कार्यक्रमातून बाहेर पडलेले आहेत. काही वेळापूर्वी अजित पवार निघालेले आहेत आणि आता आपण बघतोय की युगेंद्र आणि तनिष्का माध्यमांसमोर आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आपल्याला सुप्रिया सुळे या देखील पाहायला मिळाल्या. आजच्या या सगळ्या कार्यक्रमासाठी संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे ते एकत्रित आलेलं पुन्हा एकदा आपण बघतोय.
निश्चितच देवेंद्र, मात्र पवार कुटुंब एकत्र आलं असलं तरी सगळ्यांना उत्सुकता असते ती म्हणजे अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये काही संवाद झाला का या संदर्भातली. त्यामुळे हे पवार कुटुंब एकत्र आलं असलं, माध्यमांसोबत अजून त्यांनी संवाद साधला नसला तरी आतमध्ये जे पाहुणे गेले त्यांच्याकडून काही सांगण्यात आलं आहे का? अजित पवार किंवा मग शरद पवार हे एकमेकांसोबत बोलले आहेत का किंवा मग इतर काही गोष्टी?
अद्याप तरी अशा पद्धतीची कुठलीही माहिती उपलब्ध झालेली नाहीये. मात्र 2 ते 2.5 तास संपूर्ण पवार कुटुंबीय या कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र होते. त्यामुळे स्वाभाविक आहे अजित पवार यांचं कुटुंब असेल किंवा शरद पवार यांचं कुटुंबीय असेल यांच्यामध्ये बातचीत झालेली आहे, कारण हा एक कौटुंबिक कार्यक्रम होता आणि त्यानिमित्ताने यापूर्वी देखील आपण बघितलेले आहे की.
निश्चितच देवेंद्र, त्यामुळे पवार कुटुंबियांमधील नात्याची घट्टवीण पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळालेली आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.